नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नमामि देवी नर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा सुरू होऊन एक महिना होऊन गेला. नर्मदा परिक्रमा सुरू झालेली आणि परिक्रमेत खूप आनंद आहे. नर्मदा परिक्रमा एक वैभवशाली परंपरा आहे. घरोघरी आश्रम आहेत, अन्नक्षेत्र आहे, घरोघरी बालभोग मिळतो, घरोघरी चहा पाण्याची व्यवस्था होते, मुक्कामाची व्यवस्था होते. आणि नर्मदा खंड हा साधू संत संन्यासी योगी तपस्वी आणि सिद्ध पुरुषांचा नर्मदा खंड आहे. आज नर्मदा परिक्रमेविषयी मी तुम्हाला थोडक्यात थोडीशी माहिती सांगणार आहे, काही जास्त सांगणार नाही. नर्मदा परिक्रमा असं म्हणतात की नर्मदा परिक्रमा करून घेतली जाते, नर्मदा परिक्रमा करायची नसते. नर्मदा परिक्रमा करायची नसते म्हणजे काय? आता आपण काय म्हणतो की मी नर्मदा परिक्रमा केली असंच म्हणतो ना, आणि तेच जे आहे ते. पण बरेच साधू संत असं म्हणतात की नर्मदा परिक्रमा ही नर्मदा मैयाकून करून घेतली जाते. आता ह्या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. नर्मदा परिक्रमा करणे आणि नर्मदा परिक्रमा करून घेऊन जाणे, किंवा नर्मदा परिक्रमा करण्याची इच्छा मनात उत्पन्न होणे आणि त्याच्यानंतर तुमची नर्मदा परिक्रमा होणे, ह्या दोन गोष्टी तीन गोष्टी फार वेगवेगळ्या आहेत. लक्षात ठेवा की नर्मदा परिक्रमा जी आहे ही करण्याची इच्छा होणे आणि नर्मदा परिक्रमा मैयाकडून करून घेणे ह्या गोष्टी समजून घ्याव्या लागतात. आता सर्रास महाराष्ट्रातले परिक्रमावासी हे नर्मदा परिक्रमा करत आहेत. याचं कारण असं आहे की त्यांनी कुठून तरी ऐकलेलं आहे, बरेचसे व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि त्यांच्या मनामध्ये कुतूहल आहे परिक्रमेविषयी, शिवाय तिकडच्या काही चमत्कारांविषयी. आणि ज्यांनी परिक्रमा केल्या त्यांनी एकाचं दोन, दोनाचं तीन असं काहीच्या काही सांगून परिक्रमेला लोकांना उत्साहित केलं जातं की चला तिकडं. आता त्यातल्या त्यात आपला हा महाराष्ट्र हा वारकऱ्यांचा महाराष्ट्र असल्यामुळे वारकरी हा मुळातच दिंडीप्रेमी, वारीप्रेमी आहे आणि त्याला काय फरक पडत नाही. मी इकडं महिनाभर वारी तसे तिकडे चार महिन्याची परिक्रमा असं आहे.
मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा गोदावरी परिक्रमा आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा कृष्णा माईची परिक्रमा केली जाते. हे महाराष्ट्रातल्या कितपत लोकांना माहिती आहे? आणि नर्मदा परिक्रमाच का श्रेष्ठ आहे आणि नर्मदेलाच का परिक्रमेला जायचं? <clears throat> नर्मदा परिक्रमा होत असते आणि लोक करतात. या दोन गोष्टीमध्ये फरक असा आहे की जे नर्मदा परिक्रमा करतात त्यांच्या हाती काहीही लागत नाही आणि जे नर्मदा परिक्रमा ज्यांच्याकडून करून घेतली जाते त्यांना मात्र नर्मदेतलं सगळं, नर्मदे नर्मदा महात्म्य, नर्मदेतलं काय आहे मर्म किंवा ते पुण्य ते त्यांनाच मिळतं. आता नर्मदा परिक्रमा आपोआप होत असते म्हणजे काय होतं, तर नर्मदा परिक्रमा जाण्याची तुमची इच्छा, तीव्र इच्छा कधी निर्माण होते? संसार दुःख ऐसे दुःख नाही कोठे. जर तुम्ही प्रपंचामध्ये, संसारामध्ये तुमच्या प्रचंड दुःख असेल आणि आता कुठं जायचं हा मोठा प्रश्न पडला आणि अशा वेळी जर तुम्ही तीर्थयात्रा केल्या किंवा नर्मदा परिक्रमा केली तर तुम्हाला तिकडं एक मानसिक समाधान, ज्याला आपण म्हणतो आध्यात्मिक समाधान, आध्यात्मिक अधिष्ठान जे म्हणतो ते तिकडं मिळण्याची शक्यता जास्त असते. जर तुम्हाला कुठलंही दुःख नसेल, यातना आणि भोग नसतील, तर तुम्ही कुठलीही देवदर्शन या तीर्थयात्रा करून तुम्हाला तिथून काहीही निष्पन्न होत नसतं. आता नर्मदा परिक्रमेचं एक वैशिष्ट्य असं आहे की घरोघरी आश्रम अन्नक्षेत्र आणि हा घरोघरी आश्रम अन्नक्षेत्र हे नर्मदा परिक्रमेचं वैशिष्ट्य आहे. आता साधू संत सुद्धा नर्मदेमध्ये एवढे जास्त राहिलेले नाहीत, बऱ्यापैकी आश्रम आहेत आणि सगळीकडेच अन्नधान्य म्हणजे अन्नक्षेत्रांची व्यवस्था होते. मग महाराष्ट्रामध्ये पाच ज्योतिर्लिंग आहेत, लक्षात ठेवा, प्रमुख पाचच्या पाच, बारापैकी पाच, साडेतीन शक्तिपीठ आहेत. पंढरपूर सारखं फार मोठं, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, आणि अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, अशी आळंदी सुद्धा आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टी का नाही आहेत आणि परिक्रमेचं पुण्य महाराष्ट्रातल्या परिक्रमावासींना का मिळत नाही? कारण का आतापर्यंत किमान पंचवीस लाख लोकांनी परिक्रमा केलेली असेल, पण त्यातल्या किती लोकांनी महाराष्ट्रात परिक्रमेतून जर तुम्हाला काय मिळलं तर ते एक तरी निदान मिळावं, अन्नक्षेत्र चालवणं, दुसरं निदान दुसऱ्या गोष्टी सोडून द्या, एक आध्यात्मिक किंवा तिथली अनुभूती किंवा तुम्हाला नर्मदा मैयाचं दर्शन मिळालं असं सगळी लोक म्हणतात, तर ते त्यांचा त्यांनाच माहिती ते काय पद्धतीने मिळालं असेल ते किंवा ते पुढल्या ह्याच्यात असतील. पण <clears throat> एक डोळ्याने दिसणारी गोष्ट आहे की सगळीकडे अन्नक्षेत्र आहे. अख्ख्या नर्मदेत चार हजार किलोमीटरच्या तीरावरती तुम्हाला चहा पाण्याला बिस्किटन, जेवणाची व्यवस्था, बालभोग, राहण्याची व्यवस्था सगळी होते. मग महाराष्ट्रामध्ये जे पंचवीस लाख लोक नर्मदा परिक्रमा करून आले त्यांनी किती अन्नक्षेत्र चालू केली? आज आळंदीमधले वारकरी संप्रदायातले कित्येक लोक त्या नर्मदा परिक्रमेमध्ये आहेत. मग मुद्दा असा आहे की नर्मदा परिक्रमा आणि मराठी माणूस, मग नर्मदा परिक्रमा करणारा मराठी माणूस हा केवळ तिथं का जातोय? व तो जातो तो ढिगाणी जातो ना, पन्नास पंचवीस शंभरच्या ह्याने जातो आणि प्रत्येक आश्रमामध्ये गर्दी प्रचंड होत आहे. आता परिक्रमा एक तर मुळात परिक्रमा कोणी करावी? साधू संत संन्यासी, योगी तपस्वी आणि सिद्ध पुरुष. त्याच्यामध्ये तपस्विनी पण आले धरून चालू, किंवा त्याच्यामध्ये सुद्धा परिक्रमेचा नियम होता की पन्नास पंचावन्न साठीच्या पुढच्या दाम्पत्यांनी परिक्रमा करावी. आता तरुण तरुणी जायला लागलेत परिक्रमेला, म्हणजे तो एक विषय वेगळाच होऊन बसलेला आहे. तर नर्मदेतून महाराष्ट्रातल्या लोकांनी किमान एवढं तरी शिकावं की जे महाराष्ट्रामध्ये नाही ते एम पीमध्ये आहे की अन्नदान अन्नक्षेत्र, जे महाराष्ट्रामध्ये अन्नदान अन्नक्षेत्र अजिबात होत नाही. कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीच्या मंदिराला होत नाही, एक टाइम देतात वाटतं. गोंदवलेकर महाराजांचं अन्नक्षेत्र, गजानन महाराजाचं अन्नक्षेत्र आणि शिर्डीच्या साईबाबांचं अन्नक्षेत्र, हे तीन जे आहेत हे सिद्ध पुरुष होते, ह्या ट्रस्ट येतं आणि त्यांचं ते अन्नक्षेत्र आहे, लक्षात ठेवा. पण जिथं जिथं आपले जे मुख्य धार्मिक स्थान आहेत हिंदूंची, नाशिकला भीमाशंकरला, इकडे घृष्णेश्वर, औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ या ठिकाणी अन्नक्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये का नाही आहेत? मग गोदावरीची परिक्रमा का होत नाही? कारण गोदावरीच्या तीरावरती सुद्धा मंदिरं आहेत, मात्र त्यातल्या गावातल्या लोकांना अन्नदान करता येत नाही, लक्षात ठेवा. मग गोदावरीची परिक्रमा सुद्धा सुंदर आहे, कृष्णामाईची पण परिक्रमा आहे. म्हणजे गोदावरी त्र्यंबकेश्वर त्या पर्वतावरून गोदावरीची हे जिथून गोदावरी निघते ते त्र्यंबकेश्वर, तिथून सुद्धा म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांना दानधर्म करण्याची इच्छा नाही. म्हणजे मला माफ करा, मी संपूर्ण भारत म्हणजे नर्मदा परिक्रमा केल्या, तीन नर्मदा परिक्रमा केल्या. त्या झाल्यानंतर त्याच्या एक मध्यंतरी मी दोन परिक्रमा केल्यानंतर मी संपूर्ण भारत दर्शन तीर्थयात्रा सायकलवर केली होती. सुरुवातीला मला मी खूप राजस्थानमध्ये काय वा वाह्यात बडबड करायचो की राजस्थानचे लोक अशी बावळट येतात वगैरे, मग ते दक्षिण भारतातली असं सगळं, कारण मी महाराष्ट्र तोपर्यंत महाराष्ट्र पण फिरलेला नव्हतो. पण ज्यावेळेस मी संपूर्ण भारत पाहिल्यानंतर मला कळालं की महाराष्ट्र काय आहे ते, तर मी त्यावेळेस काही व्हिडिओमध्ये म्हणायचो सुद्धा की उत्तर भारत ही देवभूमी आहे, दक्षिण भारत ही राक्षसभूमी होती, पण आता सुद्धा देवभूमी आहे, कारण दक्षिण भारतामध्ये सुद्धा हिंदू धर्माचं प्राबल्य फार मोठं आहे आणि फार मोठी मोठी मंदिरं लक्षात ठेवा द दक्षिण भारतामध्ये आहेत आणि प्रचंड ते दक्षिण भारतातील लोक सुद्धा देवाला फार म्हणजे फार मानतात, उत्तर भारतातली मानतात. तेव्हा मी म्हणायचो की उत्तर भारत ही देवभूमी आहे, दक्षिण भारत राक्षसभूमी आहे, म्हणजे जुन्या चालीवरती, आणि महाराष्ट्र ही भूत पिशाच योनी आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्ञानेश्वर महाराजांना लोकांनी उपाशी ठेवलं, छत्रपती शिवाजी महाराजांना राजा मानलं नाही, संत तुकाराम महाराजांना वेड्यात काढलं. लक्षात ठेवा तुम्ही की ही भूमी फार विचित्र आहे महाराष्ट्र. तुम्ही त्यांना साधं समजू, वारकरी आहे, वारकऱ्याला तुम्ही साधं समजू नका, वारकरी फार डेंजर. म्हणून या महाराष्ट्रामध्ये नागा संत, हिंदू धर्माचे अधिष्ठान असलेले नागा संत संन्याशी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जर दिसणारच नाहीत. आणि जे महाराष्ट्रामध्ये नागा साधू आहेत त्यातले नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हे महाराष्ट्रातले आहेत, ते खोटे येतं, ते लबाड येतं आणि त्यांनी कुठलेही आखाड्याचे जे म पंचदशनामी जुने आखाडे असतात असे नाही का, ते त्यांची कुठलीही दीक्षा घेतलेली नाही आणि ते केवळ चोऱ्या माऱ्या करतात, लांडी लबाडी करतात, व्यसन करतात आणि त्या पद्धतीने राहता येत नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. कारण का माहिती आहे की महाराष्ट्राला धर्माचं अधिष्ठान नाही आहे. हे नशीब असं की छत्रपती शिवाजी महाराज इथे येऊन गेले आणि त्यांनी एवढा मोठा प्रताप, हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि महाराष्ट्र या सगळ्या गोष्टी विसरलेला आहे. हिंदू धर्माचा अधिष्ठान हे सत्यमेव जयते. धर्म म्हणजे सत्य, अध्यात्म म्हणजे आत्म्यासाठी जे काही करावं लागतं ते सगळं म्हणजे अध्यात्म आहे. धर्म हा आपल्या आत्म्याशी जोडलेला असतो हे लक्षात ठेवा, सत्याशी जोडलेला असतो हे लक्षात ठेवा. आणि धर्म हेच तुम्हाला शिकवतो की हे हृदयीचे ते हृदयी, तुमच्या आलं का लक्षामध्ये? म्हणजे प्रत्येक जे जे भेटिले भूत ते ते मानिजे भगवंत, हे तुम्हाला धर्म शिकवतो, लक्षात ठेवा. आणि भूत म्हणजेच भगवंत. जे तुम्हाला अचानक कोणीही भेटेल तो तुमच्या नातेवाईकाचा नसेल, तो सुद्धा भगवंत देव ईश्वर आहे. ह्या तुम्हाला धर्म शिकवतो. आता राहिला होता नर्मदा परिक्रमेचा, मी काही वाह्यात बडबड करतो. तर नर्मदा परिक्रमा ही करायची नसते, ती होत असते आणि ती होताना तुमची तळमळ ती आतून निर्माण व्हायला लागते.
ती उदास वृत्ती तुमच्या आतमध्ये यायला लागते. ते अध्यात्माचं अधिष्ठान, ते धार्मिकतेचं अधिष्ठान तुमच्या आतमध्ये व्हायला लागतं आणि तुम्हाला प्रपंचाचा भोवतालचा त्रास व्हावा लागतो. आणि मग आता कुठे जायचं, तर तुम्ही अशा वेळेस जर नर्मदेत गेला तर तुम्ही परत येणार नाही. नर्मदा परिक्रमा आता खूप सुंदर आहे, म्हणजे काही मंदिर वगैरे. आता नर्मदे परिक्रमेमध्ये एक पंचवीस वर्षापूर्वी आणि आताच्या परिक्रमेमध्ये फार फरक आहे. पंचवीस वर्षापूर्वी नर्मदा परिक्रमेमध्ये कुठल्याही सुविधा नव्हत्या, त्यामुळे त्या परिक्रमेला एक आनंद होता. आता सुद्धा नर्मदा परिक्रमा तुम्हाला सांगतो मी की जबलपूर नंतर अमरकंटककडे जाताना तेवढा एक पट्टा आहे सुरुवातीचा, म्हणजे अमरकंटकपासूनचा साधारणतः जबलपूरपर्यंत आणि त्याच्या समोरच्या बाजूला एवढाच जो पट्टा आहे, तिकडं नर्मदा मैयाच्या किनारी किनारा आहे आणि सु सुविधा काही नाहीत, लक्षात घ्या. मग तिकडंच तर खरी मजा येते ना. आता इकडं सगळीकडे सुविधा येतं आणि कमी सुविधा आहेत तिकडं, आणि किनाऱ्याने चालणाऱ्यांचं प्रमाण फार कमी आहे. म्हणजे नर्मदा परिक्रमेला तुम्ही जाता, एक तर गोळख्याने जाता, गप्पा टप्पा इकडच्या तिकडच्या हाणता काय वाटेल त्या तशा, आणि रस्त्याने सुसाट सुटतात, गाडीने पळत जातात. तर ते नर्मदा परिक्रमा म्हणजे मानसिक, शारीरिक आणि वाचिक तपस्या आहे, लक्षात ठेवा. चालणं हे सुद्धा एक तप आहे, पण चालण्याच्या पद्धती आहेत. लोक परिक्रमेला जातात, अजिबात नर्मदे हर नर्मदे हरचा जप जाप करत नाहीत, किंवा तिथं कुठं एक तासभर नर्मदेच्या किनारी बसलेले नाही, किंवा त्यांनी जप, ही तपभूमी आहे, लक्षात ठेवा, अतिशय दुर्लभ. पण आता नर्मदेमध्ये सुद्धा म्हणजे ते तसं राहिलेलं नाही, तेवढं काय राहिलेलं नाही आहे. जंगल, दऱ्याखोऱ्या, आता ते सगळं, आता विकास हा सगळीकडेच सुरू झालेला आहे. आणि नर्मदेच्या किनारी सुद्धा इकडं जर तुम्ही खाली व जसं जसं तुम्ही खाली खाली जासाल तर ते अलीगंज वगैरे तिकडनं सगळं नर्मदेतून वाळूचा उपसा चाललेला आहे जोरदार, धन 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 गाड्या आणि गाड्यांचा आवाज. त्यानंतर शेतीसुद्धा आता नर्मदेच्या कडेला फार मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळं लाखो मोटारी पाण्याच्या नर्मदेमध्ये सोडून त्याचा आवाज आहे. म्हणजे शांतता आता नर्मदेत सुद्धा राहिलेली नाही. मला वाटतंय कदाचित नर्मदा परिक्रमा सर्वश्रेष्ठ आहे. मी म्हणतो की सगळ्या तीर्थक्षेत्रांचं आजोळ नर्मदा परिक्रमा आहे. जगाच्या पाठीवरती तुम्हाला एवढंच सांगतो की फक्त नर्मदेमध्येच माणूस उपाशी राहू शकत नाही. तुम्ही कुठेही जा, मी सगळा भारत फिरल्यानंतर मला कळालं की फक्त नर्मदा परिक्रमेत तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. तीर्थस्थळ जा असेल तर मग सगळ्या तीर्थस्थळांचं आजोळ आहे ती नर्मदा परिक्रमा आहे, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही वेडे असाल तरी संत व्हाल, चोर असाल तर संत व्हाल, डाकू असाल तरी संत व्हाल, आणि बलात्कारी असाल तरी, गुंडागर्दी करणारे असाल तरी साधू संत फार मोठे तपस्वी व्हाल. ती नर्मदा परिक्रमा ही तपभूमी आहे.
पण आता नर्मदेत सुद्धा खरे साधू तपस्वी फार कमी राहिलेले आहेत, हेही तितकंच खरं आहे. तर नर्मदा परिक्रमेला जाताना फार विचारपूर्वक जा, उगाच तिकडे गर्दी करू नका. आता मला चार पाच दिवसापूर्वीच काही फोन आले होते की लोक तिकडे आता टाळाटाळ करायला लागलेली आहेत, कारण शंभर दीडशे दोनशे लोकांचं जेवण सकाळी बघा ना, उठल्यापासून उठलं की स चहा सगळ्यांसाठी, तो नऊ दहा वाजेपर्यंत जेवढे येतील तेवढ्यासाठी चहा करावा लागतो. त्यानंतर दहा नंतर आलेल्या माणसांसाठी जेवणाची व्यवस्था करावी लागते. मग किती येऊ, दहा वीस तीस चाळीस पन्नास पन्नास किती पण येऊ, ते जवळजवळ दोन एक वाजेपर्यंत त्या लोकांचं जेवणाचं चालतं. त्यानंतर तीन चार वाजले की पुन्हा चहा चालू होतं संध्याकाळी सहापर्यंत, आणि सहा सहा सात नंतर पुन्हा जेवणाचं चालू होतं. तेवढ्या लोकांचा स्वयंपाक करायचा, भांडी वगैरे सगळी साफसफाई करायची. तर ह्या सगळ्याचा विचार करता म्हणतोय मी, त्याच्यामध्ये लोकांनी त्याचा गैरअर्थ काही काढू नये. आणि जर नर्मदा परिक्रमा केलीच असेल तर तुमच्या जरा खिशाला नेट लागू द्या. जे नर्मदा परिक्रमेला भरपूर लोक नर्मदेत सुद्धा खूप दानधर्म करतात आणि विशेष करून शूलपाणीमध्ये बऱ्याचशा महाराष्ट्रातल्याच लोकांनी परिक्रमेला आश्रमांना मदत केलेली आहे. पण नुसतंच नर्मदा परिक्रमेत जाऊ नका आणि गर्दी सुद्धा जास्ती करू नका, असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण तिथं सुद्धा आश्रमांवरती लोड येत असतो, याचंही भान ठेवायला पाहिजे. आणि आपल्या इकडे एक नवीन पद्धत चालू करायला पाहिजे की गोदावरी माईच्या आणि कृष्ण माईचे परिक्रमा नव्याने सुरू व्हायला पाहिजे. आणि त्यांच्यासुद्धा किनाऱ्याला भगवान शंकराची मंदिरं आहेत, आहेत सगळीकडे आहेत. कृष्णेच्या आणि गोदावरीच्या तीरावरती सगळीकडे मंदिरं आहेत. फक्त दानधर्म करणाऱ्यांची कमतरता आहे महाराष्ट्रामध्ये. नर्मदे.